shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील चार गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाच्या शिफारसीनुसार उपविभागीय दंडाधिकारी यांनी जिल्ह्यातून हद्दपार केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोतवाली पोलिसांनी दिलेल्या प्रस्तावानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. सुनील विठ्ठल शिरसाट, क्षितिज अरुण अबनावे, अक्षय बाबासाहेब कोतकर अशी हद्दपार केलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. केडगावच्या दाट लोकवस्ती असणाऱ्या अंबिकानगर वसाहतीत बिबट्याने पूर्ण दिवस धुमाकूळ घातला. शेवटी त्याला जेरबंद केले. आता बिबट्याची दहशत संपली असे वाटत असतानाच केडगावच्या गायके मळा व बाह्यवळण परिसरात बिबट्याने पुन्हा दर्शन दिल्याने दहशत पसरली आहे. वन विभागाने शनिवारी दोन ठिकाणी पिंजरे बसविले आहेत. बिबट्याने आतापर्यंत सहा श्वानांचा फडशा पाडला आहे. महापालिकेच्या वतीने आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय महासभेने ahmednagar शहराचे नामांतरण प्रस्तावाला तातडीने मंजुरी दिल्याबद्दल त्यांचा शुक्रवारी आमदार संग्राम जगताप व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चोंडी येथे कार्यक्रमात जिल्ह्याच्या नामांतराची घोषणा केली होती. त्यानंतर अनेक दिवस हा प्रस्ताव तसाच पडून होता. डॉक्टर पंकज जावळे यांनी नामांतराबाबत प्रस्ताव मंजूर करून शासनाला पाठविला. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर केंद्राकडून या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर ahmednagar अहिल्यानगर शहर म्हणून ओळखले जाणार असल्याचे जगताप यांनी म्हटलं आहे. नगर शहरातील अनेक पतसंस्था तसेच नगर अर्बन बँकेतील आर्थिक अनियमितता व संचालकांच्या भ्रष्टाचारामुळे ठेवीदारांचे ठेवी अडकले आहेत. या सर्व ठेवीदारांना संघटित होण्याचे आवाहन नगर अर्बन बँक बचाव समितीने केलं आहे. यासाठी पत्रकार चौकातील शहीद भगतसिंग स्मारक येथे रविवारी वज्रमूठ सभेचे आयोजन करण्यात आले आहे. नगर अर्बन बँक बचाव समितीच्या निवेदनात म्हटले की शहरातील बंद पडलेल्या पतसंस्थेतील ठेवीदार अडचणीत आले आहेत. त्यांच्या ठेवी त्यांना मिळू शकत नाही. त्यामुळे सर्व पतसंस्थेतील ठेवीदारांनी संघटित होऊन मजबूत संघटन करण्याची आवश्यकता आहे. या सभेत पतसंस्थेतील पीडित ठेवीदार व अर्बन बँकेतील ठेवीदारांची एक समन्वय समिती गठीत करण्यात येणार आहे. बंद पडलेल्या पतसंस्थेतील ठेवीदारांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन तसेच ठेवी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी ठेवीदारांनी संघटित व्हावे. सभेत दुपारी चार वाजता हजर राहावे असे आवाहन बँक बचाव समितीचे निमंत्रक डी एम कुलकर्णी, विजय धामणे, अण्णासाहेब पठारे यांनी केलं आहे. ahmednagar रेल्वे स्टेशन महापालिका सत्तावन्न लाख सत्तावन्न हजार रुपयांचे सेवाकर थकविल्याने वसुली विभागाचे रेल्वेच्या पाईपलाईन बंद करून त्यांचे पाणी तोडले आहे. पाणी बंद केल्यानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तातडीने उपायुक्तांची भेट घेत येत्या आठ दिवसात सेवाकराची सर्व रक्कम भरणार असल्याचे स्पष्ट केले. केंद्र सरकारच्या मालमत्तावर सेवाकर आकारण्याचा महापालिकेला अधिकार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.